हॅलो, गुड आफ्टरनून, नमस्कार. आपण बँक निफ्टीचा आजचा लेवल बघतोय. बँक निफ्टी जर बघितली, थोडं गॅपअपमध्ये ओपन झालेली होती त्रेपन्न तीनशे पर्यंत. निफ्टी सुद्धा आज आपण जी लेवल दिलेली निफ्टीमध्ये ती चोवीस हजार चारशे, तर चोवीस हजार चारशे पर्यंत निफ्टीने येऊन टार्गेट पूर्ण केलेलं आहे. बँक निफ्टी जर बघितलं तर बँक निफ्टीला आपण इथे एक बावन्न हजार आठशे चाळीसचा सपोर्ट दिला होता बँक निफ्टीला. सध्या बँक निफ्टीने हा सपोर्ट टिकवलेला आहे. फक्त आता बँक निफ्टीला गरज आहे, तो बँक निफ्टीचा रेजिस्टन्स आहे त्रेपन्न हजार पन्नास. इथे बँक निफ्टीला एक रेजिस्टन्स आहे त्रेपन्न हजार तीसचा. ह्याच्यावर जर बँक निफ्टी आली तर इथून बँक निफ्टी याच्या वर आली तर आपल्याला अजून चांगली मुवमेंट मिळेल. ती आपल्याला मिळेल त्रेपन्न हजार एकशे ऐंशी आणि त्यानंतर आपला टार्गेट असेल बँक निफ्टीमध्ये त्रेपन्न हजार तीनशे तीसचा. त्यासाठी हा महत्त्वाचा सपोर्ट आहे बँक निफ्टीला. पण मुवमेंट जर बघितलं, मार्केट थोडं साईडवेज आहे, कारण बँक निफ्टीचे जे सपोर्टिव्ह आहेत H D F C bank आज थोडं साईडवेजमध्ये आहे, कारण मागच्या बऱ्याच दिवस खूप चांगली मुवमेंट दिलेली होती, त्यामुळे आज थोडी त्याच्यामध्ये मुवमेंट कमी आहे. I C I C I bank टॉपला आहे, त्यामुळे बँक निफ्टी अप आहे. बावन्न हजार आठशे चाळीस हा बँक निफ्टीसाठी महत्त्वाचा सपोर्ट आहे. याच्यावर मार्केट आहे तोपर्यंत मार्केटचा अपट्रेंड कायम राहील. पण बावन्न आठशे चाळीसचा सपोर्ट तोडला तर मार्केटमध्ये थोडीफार प्रॉफिट बुकिंग येऊ शकते. आणि निफ्टीमध्ये जर आपण बघितला बँक निफ्टीमध्ये तर त्रेपन्न हजार तीस पहिला टार्गेट आहे. इथे हा जर रेजिस्टन्स ब्रेक केला तर इथून आपल्याला अजून वर मुवमेंट मिळू शकते. त्यासाठी हा रेजिस्टन्स ब्रेक करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर टार्गेट असणार आहे त्रेपन्न हजार एकशे नव्वद, त्रेपन्न हजार एकशे नव्वद. त्याच्यावर टार्गेट आपलं असणार आहे त्रेपन्न हजार तीनशे वीस. हे आपले टार्गेट असतील याच्यावर मार्केट गेल्यावर. त्यासाठी बँक निफ्टीला त्रेपन्न हजार छत्तीस, जर त्रेपन्न हजार छत्तीस ब्रेक केला बँक निफ्टीनं तर इथून एवढे टार्गेट आपल्याला मिळतील. हा सपोर्ट आहे बावन्न आठशे चाळीस. त्रेपन्न हजार तीसचा रेजिस्टन्स ब्रेक करणं गरजेचं आहे. तो ब्रेक केला तर वरती आपल्याला त्रेपन्न हजार एकशे नव्वद, त्रेपन्न हजार तीनशे वीस इथू शकतो. जर दुपारी बघितलं त्यासाठी वाट बघणं गरजेचं.
बघा, बँक निफ्टी बघतोय आपल्या लेवलनुसार बँक निफ्टी वर आलेली आहे. आपण जो इथे एक रेजिस्टन्स दिलेला आहे याच्यावर जर क्लोजिंग झाली आपल्याला त्रेपन्न हजार एकशे ऐंशीचं टार्गेट आहे. याच्यावर पंधरा मिनटं बँक निफ्टी क्लोजिंग होणं गरजेचं आहे. बघा, आता वर आलेली आहे बँक निफ्टी. बराच वेळ मार्केट साईडवेज राहिलं. साईडवेज राहून राहून मार्केट आपण जो लेवल दिलेली पहिला टार्गेट, पहिल्या टार्गेटला बँक निफ्टी आली आणि त्या मानाने जर निफ्टी आपण बघितलं तर निफ्टी अजूनही तेवढी मुवमेंट नाही आहे. निफ्टी थोडी स्लो स्लो स्लोमध्ये आहे. इथे जर आपण बघितलं बँक निफ्टी वर आलेली आहे. बघा, बँक निफ्टी वर आलेली आहे. बघा, एकशे बत्तीस, अजून थोडा आपला टार्गेट बाकी आहे बँक निफ्टीमध्ये. एकशे एक्केचाळीस, एकशे एक्कावन्न. बघा, निफ्टी पण आता वर आलेली आहे. बँक निफ्टीत बघू शकतो आपण एकशे छप्पन्न, एकशे एकसष्ट, वीस पॉईंट राहिलेले आहेत आपल्या टार्गेटसाठी. बघा, एकशे सत्तर, एकशे एकोणसत्तर पर्यंत आलेली आहे. इथे जर आपण बघितलं बघा एकशे एकोणसत्तर, एकशे एक्क्याऐंशीचा आपला टार्गेट आहे. इथे आपण एक कॉल सुद्धा दिलेला होता. चार्ट ओपन होत नाही त्याप्रमाणे निफ्टी बघतो आपण. निफ्टी थोडी वर येण्याचा प्रयत्न करते. याच्यावर निफ्टी आली तर याच्यावर सुद्धा निफ्टी मुवमेंट देऊ शकते. पण बँक बघा, बँक स्ट्रॉंग आहे. बँक इथून आपण जो लेवल दिलेला त्या लेवलपासून बँक निफ्टी इथपर्यंत आलेली आहे. म्हणजे बँक निफ्टी आज जरा स्ट्रॉंग आहे.
या लेवलपर्यंत आलेली आहे. म्हणजे साधारण जर आपण बघितलं इथून बावन्न आठशे तीसपासून साधारण दोनशे पॉईंट बँक निफ्टी अप झालेली आहे आपण दिलेल्या लेवल पर्यंत. फक्त आपला टार्गेट आहे तो आठ दहा पॉईंटने टार्गेट आपला बाकी आहे, तो सुद्धा टार्गेट लवकर येईल. आपण पाच मिनिटं वाट बघूया. यासाठी मार्केटमध्ये आपल्याला योग्य अभ्यास करणं गरजेचं आहे की मार्केटचा ट्रेंड कोणता आहे दिवसभर. आणि आपण जसं सांगितलेलं की दुपारनंतर मुवमेंट येईल. निफ्टीमध्ये बघितलं तर निफ्टीमध्ये आपण हेच सांगितलं की निफ्टी ही साईडवेज राहू शकते आणि त्याप्रमाणे जर बघितलं तर निफ्टी ही बराच वेळ साईडवेज राहिलेली आहे. बघा, तर इथपर्यंत आपलं साधारण टार्गेट दहा पॉईंटने वाचलेलं आहे. बघू आता ह्या कॅन्डलची वाट बघू आपण. खाली एम ए सी डी सुद्धा लावलेला आपण कन्फर्मेशनसाठी. बघा, बस टार्गेट अचीव. हा आपला चार्ट ओपन होत नाहीये. आपण व्ही आय पीवरती एक कॉल दिलेला. बस बघा, टार्गेट पूर्ण झालेला आहे आपला एकशे एक्क्याऐंशीचा. जो आपण कॉल दिलेला बावन्न आठशे सी व्ही आय पी ग्रुपवरती चारशे पंचवीसची बाईंग होती. आता तो कॉल साधारण साडेसहाशेला आलेला आहे. बघा मित्रांनो, मार्केटमध्ये हे असतं, आपल्याला मार्केटचा अभ्यास करणं गरजेचं असतं आणि मार्केटची मुवमेंट पकडणं गरजेचं असतं. तर आपण मार्केटमध्ये योग्य मुवमेंट पकडलं तरच आपण पैसे कमवू शकतो. ठीक आहे, तर हे बघा आपण लाईव्हमध्ये बघितलेलं आहे. कारण जी मुवमेंट बघा बँक निफ्टीमध्ये जर आपण बघितलं तर निफ्टीमध्ये आपल्याला तेवढी मुवमेंट आज मिळत नव्हती. निफ्टी अजूनही टोटली साईडवेजमध्ये आहे. पण बँक निफ्टी इथे बघितली, बँक निफ्टी आपल्या सपोर्टवरून बाउंड झाली आणि आपल्या सपोर्टवरून बघा इथपासून अडीचशे पॉईंट बँक निफ्टी बाउंड झालेली आहे आणि अडीचशेमध्ये आपण दोनशे पॉईंटचा टार्गेट काढलेला आहे बँक निफ्टीमध्ये. तर ठीक आहे, थांबूया इथे. शेअर मार्केटच्या बाराखडीमध्ये असेच राहा. आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. Thank you. Jai Maharashtra. आपल्याला हा.